विदर्भामध्ये ही कोवळ्याची भाजी गौरी, गणपती, महालक्ष्मीला केली जाते. तुम्हीही ही भाजी सर्व सणाला किंवा रोजच्या जेवणाला सुद्धा करू शकता.
नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण विदर्भ स्पेशल मस्त अशी कोवळ्याची भाजी करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण भाजी झणझणीत आणि मजेदार असणार आहे. चला तर मग लवकरात लवकर कोवळ्याची भाजी करायला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी आपण कोवळं कसं निवडायचं ते बघून घेऊया. तर आपल्याला भाजी करायची आहे, तर भाजीसाठी कोवळं कच्चं हवं आहे, न की पिकलं. पिकलं कोवळं हे बोंडासाठी वापरलं जातं आणि कच्चं कोवळं हे भाजीसाठी वापरलं जातं. तर अशा प्रकारे आतून पिवळं आणि बाहेरून हिरव्या कलरचं कोवळं असायला हवं. छान हे असं जट्टर आहे, ना की नरम आहे. नरम कोवळ्याचे हे बोंड केले जाते. तर अशा पद्धतीचं आपल्याला कोवळं हवं आहे. काशी कोवळं वगैरे घ्यायचं नाही, त्या कोवळ्यापासून बोंड केले जाते. तर ह्या प्रकारचं आपण कोवळं घेतलेलं आहे. आता मी स्वच्छ धुवून सुद्धा घेतलं, पण पुन्हा एकदा मी धुवून घेते, कारण यावरती माती वगैरे असते, बाहेरून येते, तर धुवायलाच हवा. तर हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण कट करून घेणार आहोत. कट कसं करायचं, हा जो मधातला भाग आहे ते काढून घ्यायचा आहे आणि हा जो मागचा भाग राहू द्यायचा आहे.
आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. हा जो वरचा भाग आहे काढून घ्यायचा, हलक्या हाताने काढायचा, म्हणजे हे वरचाच भाग काढायचा आहे. बी वगैरे असते ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने कट करत आहे. हे काढून झालं की आपल्याला पीसेसमध्ये कट करायचं आहे. छान मोठ्या मोठ्या फोडी करायच्या आहे, कारण हे कोवळ्याच्या जे फोडी असते मोठ्या असते, भाजी लवकर शिजली जाते, त्यामुळे मोठ्या मोठ्या फोडी करायची आहे. याचे साल काढायची नाही, जे हिरव्या कलरची साल दिसत आहे आपल्याला ते साल काढायची नाही. साल काढण्यात आली तर हे जे कोवळं आहे पूर्णपणे शिजून छान नरम पडतात आणि ते व्यवस्थित खाण्यामध्ये लागत नाही, त्यामुळे साल काढायची नाही. मी ज्या पद्धतीने कट करत आहे त्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. पण जर तुम्हाला बोंड करायचे असेल तर हे साल काढावे लागते.
तर कोवळं तर मी कट करून घेतलं आहे. यामध्ये मी ना चणे टाकत आहे, पांढरे चणे, काबुली चणे म्हणतात त्याला. तर हे चणे टाकत आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये वटाणे किंवा शेंगदाण्याचा कूट सुद्धा टाकू शकता, याने सुद्धा भाजी अप्रतिम लागते. आणि चण्याची डाळ सुद्धा टाकू शकता. फक्त चण्याची डाळ टाकत असाल तर भिजवून टाका, म्हणजे शिजायला सोपी जाते.
आता या भाजीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला सिंपल वाटण तयार करायचं आहे आणि वाटण तयार करण्यासाठी आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आहे. तर तव्यावरती मी उभा लांब कट करून घेतलेला कांदा टाकला आणि त्यावरतून तेल टाकून घेतलं आहे. हलका गुलाबी येतपर्यंत हा जो कांदा आहे छान भाजून घेऊया. यासोबतच उभा लांब कट करून घेतलेलं खोबरंसुद्धा टाकायचं आहे.
हे खोबरं आणि कांदा खमंग असं भाजून घ्यायचं आहे. हे जे आपण मसाले भाजून घेत आहोत हे मसाले जे आहे भाजण्यासाठी एक दोन मिनिटाचा वेळ घेतोच आणि हे मसाले जे तुम्ही भाजून घेत आहे या जागी तुम्ही काळ्या वाटणामधली भाजीसुद्धा करू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपण मस्त असे खमंग हे कांदा आणि खोबरं भाजून घेतलं. आता एका मिक्सर जारमध्ये हे टाकूनसुद्धा घेतलं आहे. यामध्ये आता लसूण आणि अद्रक टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा जास्त चविष्ट भाजी होण्यासाठी यामध्ये कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा टाकून घेतल्या. मिक्सरवरती वाटण तयार करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, असंच वाटण तयार करायचं आहे. तुम्हाला कांदा लसूण विरहित भाजी हवी असेल तर तशीसुद्धा तुम्ही करू शकता. आता ना भाजीला फोडणी देऊन घेऊया. तीन चमचे तेल टाकून गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं, तेजपत्ता टाकून घेतला आणि केलेलं वाटण टाकलं. छान एकजीव करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे वाटण आणि खमंग परतून घ्यायचं आहे. छान या वाटणाला तेल सुटलं की यामध्ये टोमॅटो प्युरी टाकायची आहे. एका टोमॅटोची मी प्युरी तयार करून घेतली आहे. छान एकजीव करून घेऊ आणि यालासुद्धा परतून घेऊ. आता यामध्ये घालून घेऊया पावडर मसाले. तर हे जे मसाले आहे तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता, हवं असल्यास एवढेसुद्धा टाकू शकता. तर यामध्ये दोन चमचे आपण धनिया पावडर टाकून घेतली, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर टाकायची आहे दीड चमचा. तर हे सगळं टाकून ना छान एकजीव करून घेऊया आणि या मसाल्यांना सुद्धा मस्त खमंग परतून घ्यायचं. एक दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आणि हो, एक सांगायची राहिले की यामध्ये तुम्ही घरचा मसालासुद्धा टाकू शकता. मी अर्धा चमचा घरचा मसालासुद्धा टाकला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतेही मसाले आपल्याला यामध्ये टाकण्याची काहीही गरज नाही आहे. एवढ्याच मसाल्यांमध्ये भाजी रुचकर तयार होते. आता पहा, एक दोन मिनिटात मसाले शिजून झालेले आहे. यामध्ये आता चणे टाकायचे आहे, म्हणजेच छोले टाकायचे आहे. काबुली चणा आहे हे. आता हे छोले टाकून छान एकजीव करून घेऊया. हे चणे शिजण्यासाठी ना थोडा जास्त वेळ घेतो, म्हणून छोले आधी टाकायचे, नंतर आपण यामध्ये कोहळं टाकून घेणार आहोत. एकजीव करून झालं की एक प्लेट झाकून छान आपल्याला हे छोले या मसाल्यांमध्ये शिजू द्यायचे आहे. पाच सहा मिनिटांमध्ये हे जे छोले आहे हाफ कुक होऊन जाते. नंतर यामध्ये आपण टाकणार आहोत कोवळं, जे आपण कट करून घेतलं होतं ते कोवळं यामध्ये टाकून घेतलं. छान एकजीव पुन्हा एकदा करून घेऊया आणि यावरती प्लेट झाकून या मसाल्यांमध्ये पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेऊया. आता यामध्ये भाजीला रस्सा होतील किंवा तुमच्यानुसार रस्सा कमी जास्त जसा ठेवायचा आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाका, कारण हे जे कोवळं आणि हे जे चणे आहे आधीच थोडेफार शिजलेले आहे. या पाण्यामध्ये या रस्स्यामध्ये जास्त काही शिजायची गरज नाही आहे, म्हणून आवश्यकतेप्रमाणे पाणी टाका.
यामध्ये मी अर्धा गिलास एवढं पाणी टाकून घेतलं आहे, गरम पाणी, आणि प्लेट झाकून पुन्हा तीन चार मिनिटांसाठी छान एक उकळी काढून घेते. तर काही वेळातच भाजी खमंग अशी आपली परतून रेडी आहे. यामध्ये कोथिंबीर पेरून देते, एकत्र करून घेते आणि गरमागरम छोले आणि कोवळ्याची भाजी इथे रेडी झालेली आहे. हे जे यामध्ये आपण कोवळं टाकलं, या कोवळ्याला भरपूर जणांकडे भोपळासुद्धा म्हटला जाते. आणि हे जे आपण छोले टाकले यामध्ये, हे छोले कुकरमध्ये टाकून शिजवून घेतले, नंतर तुम्ही या भाजीमध्ये टाकले तर भाजी काही वेळातच तयार होते. म्हणून तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा. Thank you.